अलिबाग येथून एस टी बस क्रमांक एम एच वीस बी एल छत्तीस चाळीस मुरुडकडे येत असताना टेम्पो एम एच सहा बी डब्ल्यू सेहेचाळीस तेहतीस हा अलिबागच्या दिशेने जात असताना विहूर येथील वाकड्या आंब्याजवळील एका अवघड वळणार गाडीचा ताबा सुटल्याने सदरील टेम्पोने एस टीला जोरदार धडक दिली. त्यामुळे टेम्पो व एस टीचं मोठं नुकसान होऊन टेम्पोमधील प्रवासी सुद्धा जखमी झाले. टेम्पो चालक हा सुद्धा गंभीर जखमी आहे. त्याला पुढील उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल अलिबाग येथे पाठवण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं. सदरील टेम्पोमध्ये माझगाव व नांदगावमधील महिला नवरात्र उत्सव असल्याने मुरुड येथील कोटेश्वरी देवीचं दर्शन घेण्यासाठी आल्या होत्या. दर्शन घेतल्यानंतर त्या अलिबाग दिशेने जात असताना विहूर येथे अपघात घडून आला. जखमींना ग्रामीण रुग्णालय मुरुड येथे उपचारासाठी दाखल करण्यात आला. मुरुड पोलिसांनी तातडीने दाखल घेत सदरील रस्ता वाहतुकीसाठी मोकळा करून जखमींना रुग्णालयात दाखल करण्याची महत्त्वपूर्ण भूमिका घेतल्याने जखमींना वेळीच औषधोपचार मिळाले. टेम्पोमधील तेरा प्रवासी जखमी असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
Video reporter Dhammashi Sawant, K T V news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.